और रास्ता गाड़ा केला है तो ये टायर का टायर का जिम्मेदारी कौन लेगा? पचास हजार का एक जोटा आता है, उनसे लोटा है वो। तुम कादरी से सेठ से बात कर लो।
चलो, तुम मेरे साथ चलो.
तो इधर गाड़ी अंदर घुसेगा नहीं तो क्या करेगा, बोलो?
मेरी बात सुन, अंदर जाने
बोल दो, वो सेठ को बोल देगा.
झाली कॅन्सल, कॅन्सल झाली आमची गाडी कॅन्सल. गाडी कॅन्सल झाली आपली. गाडी कॅन्सल झाली आमची. गाडी कॅन्सल झाली. सगळं लेबर उभं आहे. दोन वाजले, दोन. आणि टायर बी दहा टायर गाडी, दहा टायर रे बा.
कारण ती जी आहे ना, ती घालीत नाही.
कोणता रस्ता आहे बाबा? कोणता रस्ता आहे यो? या रस्त्याने जायचंय. अरे बाप, या रस्त्याने जायचं. ऐसा हो गया, ऐसा आणि का. ये आमची घ्या, ही गाडी कॅन्सल झाली आता आमची. सारी रात.
टेम्पो आणा.
बर का?
बोलून सगळ्यांच्याच भरून आम्ही.
शांत. चार सात नाही म्हणते ते. ते टेम्पो भरून याच्यात उभं लागन बरीन का तू? हा, तू डोकं चालतं का? हा.
ठीक आहे, हे सर.
बोल ना.
दुसऱ्या ठिकाणी आलो, मग काय करायचं?
काहीच म्हणू नको, शांत म्हणू नका.
डायरेक्ट जाऊन द्यायचं ना.
हा.
भरून देऊन डायरेक्ट जाऊ द्या.
काहीच बोल- असं तर मागे.
जाय तिकडे काढू का?
ही आमची
थांब थांब, एक एक मिनिट थांब, थांब ना. नाही ना, अरे ते उजीर वाढलेला
काही नको. कोणच्या?
नंबर घ्या, त्यांना सांगा गाडीवाला गाडी टाकेल नाही, आम्ही इथं उभा आहे. तुमच्या तोरलो फोन नाही तोरलो तुम्ही.
टाइम झाला तर आम्ही भरीत नाही म्हणा.
हा.
काहीच नाही आता.
इकडं.
चालू व्हिडिओ चालू, तू बोल तू.
हा, क्या वाजता? लो, कादरी शेत का फोन है, बात करो. हा, हॅलो हॅलो.
कबीर बदीर आहे.
हा, ते कोणत्या तरी माळे ते आम्हाला नाही माहिती कोणत्या ठिकाणी जाईल. तिकडे इथून को- रस्ता आहे, त्या रस्त्यातून जायची. इकडे माळा आहे म्हणते. वो घर दिख रहा है उस्ताद? इधर देखो, वो वो झंडा, वो क्या है वो?
व्हिडिओ बंद कर.
हाँ.
व्हिडिओ बंद कर.
हाँ.
अरे वो हमारे बच्चे.
वो हमारा है, वो हमारा प्रॉब्लम है ना वो.
तुम टेन्शन मत लो.
ये दो चार दिन यूट्यूबर है ना.
हाँ, बोलो.
वो नहीं जाएगा वहीं पर.
हाँ, वो नहीं बोल रहे तो हाँ, बोलो ना. हा, मळ्यात जायची गाडी. हा हा ते आम्हाला नाही सांगता येणार. आम्ही बी आता काम करणार पोरे.
अरे.
अहो, पुढचं माहिती राहत नाही ना. आता त्याने सांगितलं मळ्यात जायचं म्हणे इथं. हा हा, बोलो ना. आता आम्ही रोडवर उभे, रोड मधून अं, इथं मळ्यात जायचंय का?
कुठं मला माहित.